शेवटच्या क्षणाला माझ्या जरा मृत्यू लवकरच आला. शेवटच्या क्षणाला माझ्या जरा मृत्यू लवकरच आला. तो म्हणाला, भिवू नकोस, वेळ आहे अजून जायला. आज वेळ जास्त करून आलोय, करून द्यायचे ओळख तुझ्या सख्या माणसांची. सगळे सोयरे तुझे तुझ्या मरणाआधीच सरणाची जमाव जमाव करताहेत, म्हणताहेत आत्ताच जमाव जमाव करतो, उगाच वेळ घालवायला नको. उघड्या डोळ्यांनी बघ म्हणून मृत्यू मला उठून बसवत होता आणि स्मित हास्य करून नात्यांची ओळख करून देत होता. सक्का भाऊ निरोप देत होता, सक्का भाऊ निरोप देत होता, लवकर बघून जावा, उद्याचं काही खरं नाही, कधी जातोय काही कळत नाही, ह्यो गेल्याशिवाय माझी सुटका काही होत नाही. चेहऱ्यावरनं असं वाटतंय अजून चार दिवस याला काही होत नाही, माझे चार पैसे खर्च केल्याशिवाय ह्यो काही जात नाही. मृत्यू माझ्याकडे आणि मी त्याच्याकडे पाहत होतो आणि तो का लवकर आला ते मात्र तो ठामपणे सांगत होता. कोणीतरी म्हणालं पाणी घाला तोंडात, कोणीतरी म्हणालं पाणी घाला तोंडात, मरताना तरी सुखात मरू द्या, इतक्या दिवसात काही खाल्लं नाही, आता तरी जरा खातोय काय पाहू द्या. मृत्यूने आता जायचा इशारा केला, मृत्यूने आता जायचा इशारा केला. परत म्हणाला, ही माई काही म्हणते ऐक. ती म्हणाली, बरं झालं मेला, ह्यांच्या तावडीतून तरी चुकला. ऐकून जरा सुखावल्यासारखं वाटलं, तिच्या पायावरती डोकं टेकावं असं वाटलं. मृत्यू परत हसला आणि चल म्हणाला.